केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड, महिला आयोग आक्रमक. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोरांनी छेडछाड केल्याची घटना समोर आली आहे आणि यानंतर केंद्रीय मंत्र्यांची मुलगी जर सेफ नसेल तर राज्यातील सामान्य मुलांची परिस्थिती काय असेल असा सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा RUPALI CHAKANKAR यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पुण्यामध्ये माध्यमांशी बोलताना RUPALI CHAKANKAR म्हणाल्या, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीबाबत जो काही प्रकार घडला त्याबाबत मी मुक्ताईनगर येथील पी आय यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली आहे. जो टवाळखोर आहे त्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल असून या प्रकरणात देखील गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस पथके त्याला अटक करण्यासाठी रवाना झालेली आहेत. टवाळखोरांच्या अटकेनंतर बऱ्याच गोष्टी समोर येतील. जे यात दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
अ, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः अ, मुक्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्याशी यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये अ, यातला जो टवाळखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आता सुद्धा गुन्हा नोंद होतोय. गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालंय. या टवाळखोरला आपण तातडीने आता ताब्यात आतापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे. पण यामध्ये खरं तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल, दामिनी पथक, सीसीटीव्ही कॅमेरे असतात. या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्यासमोर येतील आणि समजेल. यामध्ये अ, जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल. यामध्ये शुक्रवारी ही घटना घडली आहे. रात्री नऊ वाजता अ, यात्रेच्या दरम्यान जे आकाश पाळणा असतात त्याच्यामध्ये अ, रक्षाताईंची मुलगी आणि तिच्या काही मैत्रिणी बसलेल्या होत्या आणि हा पाळणा जेव्हा पूर्ण गोल फिरत होता, वरती गेल्यानंतर त्या पाळण्यामध्ये जी टवाळखोर मुलं बसली होती त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि काही फोटो काढले. ते गार्ड तिथं खाली उभा होता. तो गार्डला असं वाटत होतं की हे काही व्हिडिओ शूटिंग करतात ते, ते लवकर लक्षात आलं नाही. पण खाली उतरल्यानंतर गार्डने त्यांना हटकलं, त्याच्यावरून त्यांची बाचाबाची झाली. गार्डने त्यांचा मोबाईल घेऊन त्यातले फोटो आणि व्हिडिओ सुद्धा त्या अ, टवाळखोरच्या ताब्यातून घेतलेले आहेत. त्याच्यावरती त्या दिवशी देखील तक्रार दाखल, म्हणजे आता त्या दिवशी शनिवार सुरू झाला आणि तक्रार दाखल झाली. आता एफ आय आर दाखल होतीये आणि त्याला अटक केली जाईल.
Bureau report, S B N Marathi.